जिल्हाधिकारी कार्यालय जालना येथे क्रांतीसूर्य जगतज्योती महात्मा बसवेश्वर महाराजांची 893 जयंती साजरी. आज जिल्हाधिकारी कार्यालय जालना येथे सकाळी 11 वाजता वीरशैव लिंगायत धर्माचे प्रचारक आणि प्रसारक, समतेचे जनक क्रांतीसूर्य जगतज्योती महात्मा बसवेश्वर महाराजांची 893 शासकीय जयंती जालना जिल्ह्याचे जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ सर यांच्या हस्ते प्रतिमा पूजन व पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी उपस्थित जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ सर, विविध विभागांचे अधिकारी आणि कर्मचारी, तसेच शिवा संघटनेचे जालना जिल्हाध्यक्ष कैलास गबाळे, शहर अध्यक्ष दिगंबर लाटकर, जिल्हा उपाध्यक्ष बंडाप्पा परदेशी, राजूर शहर अध्यक्ष तथा रुद्राणी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष भीमाशंकर दारुवाले, अमोल कंडारे, सुरेश दारुवाले, रामलिंग तवले, बालू मापारी, अरुण तवले, त्र्यंबक पारटकर, राजू दसमले, ZEE news 24 तासचे संपादक साहेबराव पवार, समाजबांधव, अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, साहेबराव पवार, मुख्य संपादक, झी न्यूज 24 तास, जालना.